जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव तीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे. पाहूया सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे सहा हजार दोनशे चार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे रुपये. औरंगाबाद आवक आहे एक हजार सत्याहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पन्नास रुपये. चंद्रपूर गंजवड आवक सहाशे एकोणनव्वद क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त अकराशे. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक चौदा हजार पाचशे साठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे. खेड चाकण आवक सव्वीस हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे. श्रीरामपूर आवक चार हजार सातशे एकोणनव्वद, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. मंगळवेढा आवक एकशे पंचेचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे छप्पन्न. कराडचा हलवा कांदा आवक नऊशे चोवीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार. येवला लाल कांदा आवक पंधराशे पंधरा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे सतरा. धुळे लाल कांदा आवक दोन हजार चारशे तीन क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे साठ रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक दोन हजार सहाशे एक्क्याण्णव, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे चौतीस रुपये. नागपूर लाल कांदा आवक तीन हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे रुपये. कळवण लाल कांदा आवक चारशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीनशे पंच्याहत्तर. चांदवड लाल कांदा आवक पंधरा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे पंचवीस. मनमाड लाल कांदा आवक पाच हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे बासष्ट. पिंपळगाव बसवंत सायखेडा लाल कांदा आवक पाच हजार सहाशे सत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे अकरा. देवळा लाल कांदा आवक सहा हजार चारशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पाच रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट आवक आहे तीनशे पंच्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे. पुणे लोकल कांदा आवक आहे चार अकरा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे पन्नास. पुणे खडकी लोकल कांदा आवक एकोणपन्नास क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक त्रेचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक एकशे चार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे रुपये. अमळनेर लोकल कांदा आवक एक हजार दोनशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे रुपये. वाई लोकल कांदा आवक पंधरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक अकराशे पंच्याहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार. नाशिक पोळ कांदा आवक दोन हजार पाचशे अडतीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे एक. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक वीस हजार चारशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे एक्क्याण्णव. नाशिक उन्हाळी कांदा आवक पंधरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीनशे रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक तीनशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त दोनशे शहात्तर. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.